अंध महिला वर्ल्ड कप विजेत्या टीमची आपल्या सोलापूरच्या भैरूरतन दमाणी अंधशाळेत शिकलेली विद्यार्थिनी गंगा संभाजी कदम ही भारत देशाच्या अंध महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार असून आपल्या टीमने पहिल्यांदाच सुरू झालेल्या सामन्याचा वर्ल्ड कप जिंकून आणला म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या घरी बोलावून अभिनंदन केले आणि तोंड गोड केले. ती विमानाने सोलापूर येथे आल्यानंतर सर्व सोलापूरकरांतर्फे शाल, फेटा, मोत्यांची माळ आणि बुके देऊन केतनभाई यांनी तिचा सत्कार केला आणि पेढा भरवला. तसेच पोलीस बँड लावून बिट्टू डीजेतर्फे चक दे इंडिया हे गाणे विमानतळावर वाजवून ओपन गाडीमधून मिरवणूक काढली, ती पण पोलीस गाडीच्या एस्कॉर्टसहित. आपल्या सोलापूरचे नाव गंगाने जगभर केले. विशेष आपण सुरू केलेल्या विमानाने ती आली, त्यामुळे सुद्धा आम्हाला विशेष आनंद झाला आहे. दमाणी अंधशाळेच्या वाढीसाठी माझे वडील स्वर्गवासी महेंद्रभाई शहा यांनी अथक प्रयत्न केले. अनेक मुले आज सरकारी नोकरीला लागली आहेत. तसेच माझ्या वाढदिवशी एकोणीस जून रोजी कर्णधार दीपिका आणि उपकर्णधार गंगा या दोघी सोबत येऊन माझ्या घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या होत्या, असे केतनभाई शहा यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.